हा असा मस्त चटकदार आणि खूप पौष्टिक, लहान मुलं तर आवडीने अगदी मागून मागून खातील. शिवाय बनवायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही, अगदी घाई गडबडीत सुद्धा हा फटाफट नाश्ता होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला सुरुवात करूयात. तर रव्याची mini idli बनवण्यासाठी एक वाटी रवा लागणार आहे आणि रवा माझ्याकडे जाड होता तर तो मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे आणि एक वाटी इथे मी रवा घेतला आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे दही घेतला आहे. तर दही शक्यतो फ्रेश घ्या, जास्त आपल्याला आंबट नको आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगेन मला किती पाणी लागलं ते. तर हे बघा, आपल्याला एकदाच पाणी न घालता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून ते आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. तर ज्या वाटीने मी रवा आणि दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं मला फक्त अर्धी वाटी इथे पाणी लागलं. दही आणि रवा इथे आपलं एकसारखं असं मिक्स करून झालं आहे. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते. ही बघा कन्सिस्टन्सी. आता हे आपण 10 मिनटं झाकून ठेवूया, कारण रवा जरा फुलतो, त्यामुळे आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे 10 मिनटं तरी. तर हे बघा, आपण ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं असं घट्टसर झालं आहे मिश्रण. ही अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. चला आता आपण पुढची तयारी करूयात. रव्याची mini idli करण्यासाठी मी इथे डोसा पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावरती आता थोडंसं तेल ग्रीस करून घेऊया तवा गरम झाला की. आणि हे बघा, आपला तवा चांगला तापला की आपल्याला गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि चमचने आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं बॅटर तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जर का आपलं जास्त इथे मिश्रण पातळ झालं तर ते पसरू शकतं आणि जास्तच घट्ट झालं तर ते आतमध्ये कच्चं राहू शकतो. आणि ही रेसिपी तुम्हाला जर का इडलीसारखी स्पंजी हवी असेल तर तुम्ही त्या मिश्रणमध्ये इनो किंवा सोडा घालू शकता, पण ते आपण दही घातले त्यामुळे थोडेफार स्पंजी होतातच, त्यामुळे एवढी काही गरज नाही वाटत इनो आणि सोडाची. जेवढं आपल्या पॅनमध्ये मिश्रण राहिलं तेवढं घालून घेतलं, अर्धं मिश्रण अजूनसुद्धा बाकी आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती, अगदी 2 मिनिटभर आपण शिजवून घेऊया एक साईडने. आणि आपण 2 मिनिटानंतर चेक करूयात. हे बघा, मस्त असे वरून सुकले गेलेत. आपण ते आता दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनिटं आपण शेकून घेऊयात.
आणि तुमची जर का घाई गडबड असेल तर तुम्ही हे रात्रीचं सुद्धा मिश्रण तयार करून ठेवू शकता दहीचं आणि रव्याचं, आणि सकाळी उठल्यानंतर फक्त तव्यामध्ये ते घालायचे आहेत. अगदी 5 मिनिटांमध्ये ही तुमची रेसिपी तयार होईल मग. तर हे बघा, आता माझे इथे सगळे पलटी करून झालेत. मी ते आता जवळजवळ आणते, म्हणजे व्यवस्थित असं त्यांना चांगलं असं शेक मिळेल. आणि आपली मिनी इडलीची एक बॅच इथे रेडी झाली आहे.
आणि उरलेल्या बॅटरचं सुद्धा आपण अशाच प्रकारे छोट्या छोट्या इडल्या करून घेणार आहोत. आणि प्लीज तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपल्या सगळ्या इथे मिनी इडल्या रेडी झाल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. तर आपण यांना आता तडका देणार आहोत. या इडल्यांना तडका देण्यासाठी आपण इथे कढाई गरम करायला ठेवली आहे.
त्यामध्ये अगदी 2 चमच तेल घालून घेऊयात आणि तेल आपल्याला अशा प्रकारे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे इडल्या आपल्या चिकटणार नाहीत कढाईला. तेल चांगलं तापलं आता आपलं, त्यामध्ये आपण घालून घेऊयात अर्धा चमच मोहरी, 2 मी ते मिरच्या तोडून फक्त घातल्या आहेत, तुम्ही वाटल्यास बारीक चिरून सुद्धा घालू शकता. त्यानंतर कढीपत्त्याची 7-8 पानं आणि ती थोडीशी अशी तोडून घ्यायची, म्हणजे खूप छान त्यांचा स्वाद येतो. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी पाव चमच हळदी पावडर टाकायची आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्यामध्ये आता आपण घालून घेऊया mini idli. आणि इथे तुम्ही या स्टेजला गॅस बंद केली तरीही चालेल. आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. ही अशी झटपट रेसिपी आपली तयार होते. अगदी मिनिटभरातच हळदीचा सगळा कलर चढतो या इडल्यांवरती आणि आपली झटपट ही रेसिपी तयार होते. सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे अगदी थोडासा लिंबाचा रस. तर इथे मी फक्त पाव तुकडा घेतला आहे लिंबाचा, त्याचा रस आपण यावरती घालून घेऊयात. खूप छान स्वाद येतो लिंबू पिळून. आणि तुम्ही जर का इथे आंबट दही वापरलं असेल तर लिंबाचा वापर करू नका, नाहीतर मग खूपच आंबट होणार. तर हे बघा, आता आपल्याला थोडंसं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबाचा रस सगळीकडे लागेल व्यवस्थित असं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे आवडीनुसार.
इथे सांगितल्याप्रमाणे सगळ्या टिप्स वापरून तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमची मुलं नक्कीच आवडीने खाणार आणि टिफिनसाठी सुद्धा एकदम बेस्ट ऑप्शन आहे सकाळच्या नाश्त्याला, आणि हेल्दीसुद्धा खूप आहे, शिवाय चविष्टही आहे. त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि ही mini idli तुम्ही मुलांना सॉसबरोबर किंवा हिरव्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा देऊ शकता. चटणीची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.